प्रलंबित कमिशन वाढीचा प्रस्ताव त्वरित मंजूर होऊन दुकानदारांचे धान्य वाटपाचे कमिशन त्वरित वाढवून मिळावे आदी मागण्यांसाठी रेशन दुकानदार, kerosene परवानाधारक दुकानदार यांनी सातारा तहसीलदार कार्यालयासमोर आज गुरुवारी सत्तावीस जून रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून धरणे आंदोलन केले. यावेळी तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात धान्य वाटपाचे कमिशन हे दरमहा पाच तारखेपर्यंत मिळावे, रेशन धान्य वाटपाबरोबर डाळी, खाद्यतेल, साखर, इतर जीवनावश्यक वस्तू विक्रीस शासनाकडून मिळाव्या, तसेच के वाय सीसाठी प्रतिकार्ड दहा रुपये मेहनताना मिळावा आदी मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी सातारा तालुका रास्तभाव धान्य दुकानदार व kerosene परवानाधारक संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत शेटे, कार्याध्यक्ष बबनराव देवरे, अध्यक्ष संजय राजपूत, सेक्रेटरी प्रमोद तपासे यांच्यासह विविध पदाधिकारी या आंदोलनात सहभागी झाले होते.
मी श्रीकांत शेट्टे, सातारा जिल्हा रेशन दुकानदार व kerosene परवानाधारक संघटनेचा जिल्हा अध्यक्ष. राज्य संघटनेच्या आदेशानुसार दुकानदारांच्या ज्या कमिशनबाबत इतर ज्या काय अडचणी आहेत, या अडचणीचे प्रलंबित मागण्यांसाठी संपूर्ण महाराष्ट्रभर आज सत्तावीस जुलै रोजी, आज सत्तावीस जून रोजी संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी हे धरणे आंदोलन करण्यात येत आहे. त्याप्रमाणे आज सातारा तालुक्याच्या वतीने हे धरणे आंदोलन करत आहोत आम्ही. या निवेदनाची एक प्रत तहसीलदार साहेबांना आम्ही देणार आहोत. त्यानंतर दोन जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे धरणे आंदोलन होणार आहे. त्यावेळी मान्य जिल्हाधिकारी साहेब व मान्य जिल्हा पुरवठा अधिकारी यांना एक निवेदन देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे राज्य संघटनेच्या आदेशानुसार आठ जुलै रोजी आमच्या मागण्यासाठी आझाद मैदान मुंबई येथे धरणे आंदोलन कार्यक्रम होणार आहे. सध्या शासनाला आमची विनंती आहे की आमच्या ज्या काय मागण्या आहेत, प्रलंबित आहेत, त्या त्वरित आपण मान्य कराव्या, अन्यथा आम्हाला एक वेगळा विचार करावा लागेल, हे असं राज्य संघटनेमार्फत आम्हाला सूचित करण्यात आलेलं आहे. राज्य संघटनेमार्फत जे काय सध्या आंदोलन चालू आहे त्याबाबत आम्हाला शासनाकडनं अपेक्षा आहे आणि त्या पूर्ण होतील असे आम्हाला वाटते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
धान्य दुकानदार आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या, आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या.